आदिवासी जंगल संरक्षणाचा आणि जंगलाचा रक्षक म्हणून आदिवासींना पहिल्यापासून पाहिलं जात होतं, जात आहे. परंतु आपण काही दिवसापासून पाहताय, भारत स्वतंत्र झाला आणि भारत स्वतंत्र झाल्यानंतर आदिवासी हा शिकार व्यवस्थेवर जगणारा आणि शिकारीवर आपलं जंगलाचं, पर्यावरणाचं, जल, जंगल आणि निसर्गाची पूजा करणारा हा आदिवासी, या आदिवासी समाजाला आपण स्वातंत्र्यानंतर त्याला उपासमारीची वेळ आणलेली आहे. आणि उपासमारीची वेळ कशामुळे आली तर भारत स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे शहाऐंशीमध्ये जो कायदा अंमलात आला, वन फॉरेस्ट कायदा, आणि वन फॉरेस्ट कायद्यामध्ये सर्व आदिवासींच्या जमिनी हिसकावल्या गेल्या. या आदिवासींच्या जमिनी हिसकावल्या गेल्यानंतर अचानक जंगलातून बाहेर आलेला आदिवासी हा उपासमारीच्या परपटीमध्ये तो गुंफला गेला. त्याला गावव्यवस्थेच्या बाहेर ठेवलं गेलं, शासकीय सुविधांपासून वंचित ठेवलं गेलं आणि शासकीय सवलतीपासून वंचित राहिल्यामुळं या समाजाची उपासमार झाली. कालांतरानं आदिवासींना एस टी शेड्यूल याच्यामध्ये घेतलं गेलं. आणि परंतु आदिवासी हा आपण विसरत चाललेलो आहे. आदिवासी जनसमुदाय हा भारतामध्ये खूप मोठा आहे, परंतु त्याच्या जनगणनेपासून त्याला वंचित ठेवला गेला, मतदानापुरता त्याचा वापर केला गेला आणि मतदानापुरता वापर केला गेल्यानंतर त्याच्या पुढं आरक्षण नावाचं काही अमृत पुढं फेकलं गेलं. या आरक्षणामध्ये काही विशेष विषयातून त्यांना नंतर कालांतरानं पाच पाच वर्षाला इलेक्शन आले की त्याला लालचीचा एक तुकडा वाढला गेला. या लालचीच्या तुकड्यामध्ये आपण पाहत आहे की होसवसलेलं जग हे कॉन्क्रिटी महालामध्ये राहत आहे आणि निसर्गाची पूजा करणारा आदिवासी हा आज देखील उपासमा उपाशी पोटी जंगलाचं रक्षण करत आहे. परंतु जंगलातील जंगलच नाहीसे होत चालले असल्या कारणामुळे जंगलातील जनावरंसुद्धा बाहेर पडले आणि या जंगलातील जनावरांना शासनानं संरक्षण नावाचं एक मोठं झाड उभं केलं. आज प्राण्यांना त्यांची जंगलं नाहीसं केली, प्राण्यांना त्यांच्यावर हजारो करोड रुपये खर्च केला जात आहे आणि त्या ठिकाणं मानव म्हणून, माणूस म्हणून आदिवासींना सर्व सुविधांपासून वंचित ठेवून त्यांच्या मतदानापुरताच त्यांचा वापर केला गेला. परंतु महान धनधागड्यांनी एक विशेष वैचारिक पातळीवर आदिवासींच्या विषयातून त्यांना लाल पाण्याचे काही दारूचे बाटले आणि इलेक्शनापुरतं बिराणीचे दोन खडे हे वाढायचं, अनेक आश्वासनं द्यायचे, अनेक लालच टाकायची आणि मतदान करून घ्यायचं, स्वतःची पोळी भाजून घ्यायची. पाच पाच वर्षे एसी महालात आणि एसी गाडीमध्ये फिरताना लांबून टाटा करत चालायचं. या टाटामध्ये किती गरीब भरकटला त्या एसी महालातून दिसत नाही, परंतु पालामध्ये जाऊन, झोपडीमध्ये जाऊन गरिबीची भूक काय असं त्या ठिकाणी पाहणारा मंत्री, त्या ठिकाणी पाहणारा लोकप्रतिनिधी या भारतामध्ये राहिलेला नाही. देखाव्याचं मुग मृग्ध जाळ धावलं जातं. अनेक विषयातून त्या ठिकाणी त्यांच्या पुढं लालच ठेवली जाते. त्यापैकीच आज भारतामध्ये गाजत असलेले लाडकी बहीण नावाचं एक मृगजाळ आणि या जाळ्यामध्ये मधा तोंडावर मधाचा बोट लावून तीन हजाराची महिन्याला दीड हजार रुपये देऊन तीन हजाराचं ला या ठिकाणं देऊन स्वतःची पाठण बडवून घेणाऱ्यांची संख्या आज वाढत दिस वाढलेली दिसत आहे. आणि अशातच आता आरक्षण नावाच्या मुद्द्याचं एक अमृत मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे. या ठिकाणं आपण विचार करण्याजोगी गोष्ट आहे की या विषयातून आरक्षणाच्या मुद्द्यावर अनेक विषयावर रस्त्यावर उतरताना दिसत आहेत लोक, परंतु लोकांना हे समजत नाही. उद्याचं मतदान डोळ्यासमोर ठेवून आरक्षण नावाचं झाड उभं करायचं आणि त्याची फळं मात्र निवांत दोघा तिघांनीच मिटून अगदी सहमतीने खात राहायचं. हे किती दिवस चालणार? ह्याच्यामध्ये सत्तर वर्ष उलटून गेले, पावनशे वर्ष आदिवासींना उपाशी मारलं गेलं. अहो तेच विषय काय, आज जंगलाची रक्षणामध्ये या ठिकाणी आदिवासी हा आधी जंगलाचा राजा म्हणून नावाजला गेला, परंतु त्या राजाला आज उपाशी ठेवून घर विना जागेविना उघड्यावर जगत आहे. मेलेल्या शेळ्या मेलेल्या कोंबड्या खाऊन आपली उपजीविका भागवणारा हा आदिवासी आहे. आता त्या आदिवासी.